नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय दत्तजयंती विशेष केशर पेढा. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आणि त्यातच दत्तजयंतीसुद्धा असते. तर मग नैवेद्य जर दाखवायचा असेल तर काय बनवायचं, तर मग झटपट अगदी काही मिनिटातच होणारे केशर पेढे तुम्ही नैवेद्य म्हणून बनवू शकता. बिना खव्याचे हे केशर पेढे कमीत कमी वेळेत तयार होतात. चला तर मग पेढे बनवण्यासाठी नॉनस्टिक कढईमध्ये घेऊयात छोटा चमचाभर तूप. तूप वितळले की त्यामध्ये घालूयात दूध. आता इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेले आहे, रूम टेम्परेचरवरती तयार करून घेतलेलं आहे. आता याला आपण उकळी आणूयात. आता दुधाला छान अशी उकळी आणायची आहे. इथे मी गॅसची फ्लेम मध्यम आचेवरती केलेली आहे. दुधाला छान आपली उकळी आलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. दुधाला उकळी आली की यामध्ये आपल्याला केशर मिश्रित दूध घालून घ्यायचं आहे. दोन चमचे दुधामध्ये मी दहा ते बारा केशर काड्या भिजवून घेतलेल्या आहेत. दूध अगोदरच तयार करून घेतलं होतं. आता पुन्हा हे सर्व एकजीव करून यामध्ये आपण घालूयात एक वाटीभर मिल्क पावडर. दुधाला इथे छान उकळी आली आहे. गॅसची फ्लेम मी इथे मध्यम आचेवरती केली आहे. लगेचच आपण यामध्ये मिल्क पावडर घालूया. मिल्क पावडर घालताना एका हाताने घालून दुसऱ्या हाताने छान असं मिक्स करत राहायचं, म्हणजे गुठळ्या मोडल्या जातात आणि जास्त गुठळ्या होत नाहीत. तर व्यवस्थित गुठळ्या मोडून आता आपण इथे घेऊयात. आता यामध्ये आपल्याला लगेच गोडानुसार पिठी साखर घालायची आहे. जाड साखर घातली तर ती पटकन वितळली जात नाही, म्हणून इथे मी पिठी साखरच घातलेली आहे. जर पिठी साखर नसेल तर तुम्ही आपली जाड साखर मिक्सरला वाटून फिरवून घेऊ शकता. आता पिठी साखर घातल्यावर पुन्हा आपण एकजीव करूया आणि त्यामध्ये स्वादासाठी वेलची पूड घालूयात. आता पुन्हा हे पातळ झालेले मिश्रण आपल्याला परतत राहायचं आहे. मंद आचेवरती चार ते पाच मिनिटं परतायचं आहे. तर यातील ओलसरपणा कमी होऊन गोळा होण्यास सुरुवात झाली की प्लेटमध्ये आपल्याला लगेचच थंड करण्यास ठेवून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं झाले तर आता मिश्रण थंड झालं की हाताला तूप लावून मळून घेऊयात. बघू शकता कसा मिश्रणाचा इथे गोळा तयार झालेला आहे. व्यवस्थित असा तो मळून घ्यायचा. आता मळून झालेल्या मिश्रणाचा तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये एक गोळा घ्यायचा आणि त्याचे आपल्याला अशा प्रकारे पेढे बनवून घ्यायचे. बघू शकता अगदी त्याला क्रॅचसुद्धा पडलेली नाही, मस्त असा मऊसूत पेढा तयार झालेला आहे. अगदी लहान मुलांना बनवायला दिलात तरी ते सुद्धा अशा प्रकारे पेढे पटकन बनवू शकतील. तर इथे पेढा बनवून तयार झालेला आहे, मस्त सुंदर दिसतोय, अगदी तुपकटसारखा दिसतोय. आता याच्यावरती सुक्या मेव्याची, हव्या त्या सुक्या मेव्याची तुम्ही इथे सजावट करू शकता. अंगठ्याचा दाब द्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जर पेढ्याचं डिझाईन करण्याचं साधन असेल तर ह्याच्यावरती तुम्ही डिझाईन करू शकता. तर इथे मस्त असा आपला बिना खवा वापरता पेढा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सर्व पेढे आता आपण इथे बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे दुसरी बॅचसुद्धा मी इथे बनवून तयार केलेली आहे. मस्त लागतात, अगदी कमीत कमी वेळेत होतात. जर तुम्हाला गोड कधी मिठाई बनवायची इच्छा झाली तर तुम्ही अशा प्रकारे घरामध्येच जर तुमच्याकडे मिल्क पावडर अवेलेबल असेल तर तुम्ही हे पटकन असे बनवू शकता किंवा याचं मिश्रण तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून हवे तेव्हा आकार देऊन तुम्ही हे खाऊ शकता. तर इथे सर्व आपले पेढे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
तर या दत्त जयंतीला करून बघा. तर आजची आपली खवा न वापरता मस्त असे केसर पेढ्यांची झटपट होणारी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या प्रभास किचनला साध्या सोप्या रेसिपींसाठी आणि झटपट होणाऱ्या रेसिपींसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.